श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik Shivpuran या चॅनलवरती. एकवीस जानेवारी आणि बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस कालाष्टमी आहे. भगवान शिवाचे अवतार असणारे कालभैरवनाथाचे काल अष्टमीच्या दिवशी हे उपाय हे महत्त्वपूर्ण माहिती आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. श्री कालभैरव हे अकरा भैरवांचे अधिपती आहेत. त्रिदेवांच्या चरणापाशी अधिशक्ती आहे. अधिशक्तीच्या पायाशी श्री कालभैरव आहे. श्री कालभैरवांच्या आधी काल आणि वेळ आहे. जगन्नित्या भगवान शिवाच्या प्रलयकारी उजवी बाजू आहे. या देवाचे वज्र, दाढ व दंत नीलवर्णीय आहे. ज्याची काया सर्वात मोठी आहे, जो प्रत्येक युगाचा अंत करणारा आहे, असा हा श्यामवर्ण भैरव ज्या प्रत्येक कार्यात स्मरण करून कार्यारंभ करतात. काळभैरव साधा साधनेमुळे प्रकृती गर्भात मानवला ग्रासणारे पितृदोष, नजरदोष, ग्रहबाधा, शत्रुबाधा, भूत प्रेत, पिशाचबाधा, करणी तसेच इंद्रकाली मायानिर्मित संकट मालिकापासून मुक्तता मिळते. मायेची तोंड फक्त कालभैरवच आहेत. ते रुद्र असल्याने आदिपुरुष आहेत. त्यांचे कठोर साधना साधकाला सर्व दैत्य पिशाच शक्तीवर एक हुकुमी सत्ता मिळवून देते. आजच्या भागामध्ये कालभैरवनाथांची कशा प्रकारे सेवा करावी, कोणते उपाय केल्याने कालभैरवनाथाचे आपल्यावर, आपल्या कुटुंबियावर कृपादृष्टी सदैव राहील हे आज आपण पाहणार आहोत. प्रत्येक महिन्याला काल अष्टमी असतेच, आपण तेही उपाय करायचे आहेत. परंतु आता एकवीस आणि बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी काल अष्टमी आहे. काल अष्टमीला भगवान शिवशंकराबरोबर कालभैरवनाथाची मनोभावे सेवा आणि उपाय केल्यास प्रत्येक शिवभक्ताची इच्छा मनोकामना पूर्ण होते. काल अष्टमी ही कालभैरवांची छोटी जन्मदिवस म्हणून सुद्धा साजरा केला जातो. कालभैरव जयंती अर्थात याच दिवशी कालभैरवनाथांचा जन्म भगवान श्री शंकराच्या तृतीय नेत्रापासून झाला होता. त्यांना प्रसन्न करण्यासाठी आज आपल्या काही हे उपाय अंमलात आणून आपण घरातून नकारात्मकता, शत्रुबाधा, ग्रहपीडा दूर करू शकता. या उपायांनी घरातील लहान मुलांची होणारी सततची चिडचिड ही कमी होते आणि या उपायांनी घरात आनंदाचे वातावरण राहते. काल अष्टमी दिवशी उपवास करावा. अष्टमी तिथी रात्री प्रबळ असते. तसेच भोलेनाथांच्या भैरव रूपाची पूजा करावी. जर आपणास वारंवार वाहन अपघात होत असतील तर भैरवनाथांना पंचामृताचा अभिषेक करावा. त्यामुळे दुर्घटनेची शक्यता दूर होते व कठीणाहून कठीण रोगांचे सुद्धा निवारण होते. धनसंपदेच्या प्राप्तीसाठी काल अष्टमीच्या दिवशी भैरवनाथास पांढरा फेटा घालून पांढऱ्या मिठाईचा प्रसाद दाखवल्याने अतुलनीय धनसंपदा प्राप्त होईल. या दिवशी सायंकाळी पिंपळाच्या झाडाखाली बसून महामृत्युंजय मंत्राच्या सात माळांचा जप केल्यास सर्वत्र रक्षण होते. खटल्यामध्ये विजय प्राप्त होऊन शत्रू शांत होतात. जन्मकुंडलीमध्ये जर मंगळ दोष असेल तर कालभैरवनाथांची पूजा केल्यास या दोषांचे निवारण होते. राहू केतूच्या शांतीसाठी सुद्धा भैरव पूजा लाभदायी ठरते. कालभैरव पूजेने आपल्यावर कोणत्याही प्रकारची काळ्या जादूचा परिणाम होणार नाही. जर अशी काही समस्या असली तर लवकरच त्यातून सुटका होते. या दिवशी काळ्या रंगाच्या कुत्र्यास पोळी खाऊ घालावी, कारण काळ्या रंगाचे कुत्रे हे भैरवनाथाचे वाहन आहे. कुत्र्याने जर पोळी खाल्ल्यास भैरवनाथाचा आशीर्वाद मिळावा समजावे. कुत्रा पोळीचा वास घेऊन तोंड लावत असल्यास दररोज पोळी घाल खायला घालावी. काल अष्टमीच्या दिवशी भैरवनाथास पाच लिंबू अर्पित करावेत. याशिवाय ज्यांना शक्य असेल त्यांनी सव्वाशे ग्राम काळे तीळ, सव्वा अकरा रुपये, सव्वा ग्रॅम काळे उडीद ही पोटली बनवून भैरवनाथ मंदिरामध्ये अर्पित करावी. भैरवनाथ मंदिरात पिवळ्या रंगाचा ध्वज चढवावा. श्री कालभैरव हे महादेवांचे रुद्रावतार असून मुख्य क्षेत्रपाल दैवत आहेत. श्री कालभैरवनाथ हे न्यायप्रिय देवता असून त्यांना खोटेपणा अजिबात चालत नाही. हे मुख्य कोतवाल दैवत आहेत. कालभैरवनाथांची खोटेपणाच्या कामासाठी जर कोणी सेवा उपासना केल्यास ते उलट त्यांनाच दंड करतात व सत्याच्या पाठीशी होऊन त्यांच्या सर्वतोपरी संरक्षण करतात. श्री कालभैरवनाथाच्या सेवेत त्यांना विशेष शुद्ध जलधारांचा अभिषेक अतिशय प्रिय आहे. श्री कालभैरवनाथांना बाजरीची भाकरी, लाल लसणाची चटणी, कांद्याची पात टाकून केलेले वांग्याचे भरीत, पूर्णावरणाचा नैवेद्य अतिशय प्रिय आहे. तथा श्री कालभैरवनाथाच्या सेवेचे कालभैरवाष्टक स्तोत्राचेही पठण केले जाते. हे स्तोत्र अत्यंत प्रभावी व शक्तिशाली आहे. श्री कालभैरवाष्टक स्तोत्राच्या नित्यसेवेत दररोज अकरा वेळेस श्रवण पठण करावे. नित्य नियमित श्रवण पठणाने विशाल कीर्ती प्राप्त होत प्राप्त होते. काशी काशीक्षेत्रवास करून पुण्य आयोजित करण्याचा लाभ होतो. धर्मनीतीने वागण्याची बुद्धी, धैर्य तथा प्रतिकूल परिस्थिती निर्माण होते. सर्व प्रकारच्या शोकांचा, मोहांचा, दुःखांचा, दैन्यांचा, लोभांचा, कोपांचा नाश होतो. कालभैरवनाथाच्या नित्यसेवेत श्री कालभैरवाष्टक स्तोत्राचे नित्य पठण केले पाहिजे. रुद्राक्ष माळेने ओम श्री कालभैरवाय नमः या मंत्राचा जप करावा. प्रति अमावस्येला श्री कालभैरवनाथांना हार, नारळ, खडीसाखर, यथाशक्ती दक्षिणा, त्यांच्या आवडीचा नैवेद्य अर्पण करून त्यांचा मान सन्मान करावा. श्री कालभैरवनाथाची पूर्ण कृपा आशीर्वाद प्राप्त होतो. कालभैरव पाताळवासी आहेत. त्यांना दक्षिणेश्वर असेही म्हणतात. नक्षत्र त्यांच्या आज्ञांची प्रक्र प्रकर्षाने वाट पाहतात.
त्यांना प्रसन्न केल्यास नक्षत्राचे फळ त्वरित मिळते. श्री कालभैरवनाथाच्या आज्ञेशिवाय कोणत्याही सूक्ष्म क्षेत्रात प्रवेश नाही. नकारात्मक ऊर्जा डोक्यात आणि शरीरात जाणवत असेल तर सलग सहा महिने श्री कालभैरव साधना करावी. त्यांची साधना निर्गुणात सरस बनविते. आध्यात्मिक प्रगतीसाठी सगुणातून निर्गुणात अनासक्तीने पदार्पण आवश्यक आहे. श्री कालभैरवनाथाचा विनाट ध्यास घेता आला पाहिजे. त्यांचा त्यांचा ध्यास लाव लावला तर कर्तव्यनिष्ठा देखील ठेवावी लागते. धरसोड भक्ती ठेवल्यास ते भाव देणार नाहीत. यावर जाऊन यावर जाऊन जबरदस्ती विनवणी कराल तर उर उरली सुरली सुख शांतीही गमावून बसाल. इथे कधीही मानस्तरीय मजा मस्ती किंवा इतर अवहेलना करू नये. नेहमी जमेल तितके दत्तसाच्यात बसण्याचा प्रयत्न करावा. श्री कालभैरवांच्या अनुभूती येणे ही आत्ममार्ग निर्दोष सुरू असल्याचे पुष्टी करते. श्री कालभैरवांच्या कक्षेत आल्याशिवाय नशिबाचे चक्र फिरत नाही. भैरवनाथ प्रामाणिक आणि तळमळीला धावून येतात. मन, हृदय, नियती स्वच्छ हवी. सद्गुरू भक्ती स सुखदुःखाच्या पलीकडे गेल्यास दैवत सद्भक्तीला जीवनाच्या अपदास देऊन पाठीशी घालते. आध्यात्मिक जीवनात घोर साधना सात्विक, वैराग्यपूर्ण व सद्गुरू अधिष्ठान युक्त असतात. या साधना सहज अंतिम ध्येय योगापर्यंत घेऊन जातात. नंबर एक, काल अष्टमी दिवशी कालभैरवांना मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करावा आणि कालभैरव अष्टकम एक पाठ करावा. हे पाठ केल्याने मनोकामना पूर्ण होते. काल अष्टमी दिवशी भगवान शिवशंकराची पूजा करते वेळेस उत्तरेकडे तोंड करून बसावे आणि भगवान शिवशंकरांना लाल किंवा पांढरा चंदनाने ओम नमः शिवाय लिहून एकवीस बेलपत्र शिवलिंगावर मनोभावे अर्पण करावेत. असे केल्याने कालभैरव प्रसन्न होऊन तुमच्या मनोकामना पूर्ण करतात. दोन, कोणीतरी मुलांवर जादूटोणा केला आहे असे वाटत असेल तर काल अष्टमीच्या दिवशी भैरव बाबाचे ध्यान करताना मुठभर काळे तीळ घ्यावेत आणि ज्या मुलाला वाईट बाधा झालेली आहे त्या मुलावरून सात वेळा उतरवून घ्यावे. यानंतर ते तीळ एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये टाकून द्यावे. तुमच्याकडे वाहते पाणी नसेल तर एखाद्या बादलीमध्ये ते तीळ टाकावेत आणि ते पाणी एखाद्या झाडाखाली ओतून द्यावे. काल अष्टमीच्या दिवशी कालभैरवाच्या मंदिरात कापूर आणि काजळ दान करावे. खूप शुभ मानले जाते आणि या दिवशी गरीब आणि गरजू लोकांना अन्न, कपडे, पैसा दान करणे देखील खूप पुण्यवर्धक कार्य मानले जाते. त्यामुळे या दिवशी हे काम तर आवर्जून करावे. कालभैरवांचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. नंबर चार, काल अष्टमीच्या दिवशी चतुर्भुज दीप प्रज्वलित करून बाबा भैरवनाथाचे स्मरण करा आणि नंतर भैरव कवच पठण करा. असे मानले जाते की जर राहू केतू कोणत्याही शुभ कार्यात वारंवार अडथळा निर्माण करत असेल, कार्यात यश मिळत नसेल तर या उपायाने दोन्ही अशुभ ग्रह शांत होतात. हा उपाय सर्वच विजयासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो.
पाच. काल अष्टमीला नारळ, केशर, सिंदूर, सुपारी भगवान कालभैरवाला अर्पण करा आणि नंतर पूजा केल्याने शनी, राहू आणि केतू यांच्या त्रापासून त्रासापासून मुक्ती मिळते. हनुमानानंतर कालभैरव ही एकमेव देवता आहे जिच्या उपासनेने लवकर फळ मिळते अशी मान्यता आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव, ओम श्री कालभैरवाय नमः टाईप करा आणि आपल्या ना चॅनलला नक्की लाईक करा. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. धन्यवाद.